नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतले. हे बघा, असे साल निघतात त्या म्हणजे शेंगदाणे आपले छान असे खरपूस भाजलेले आहेत. त्यानंतरनं भरपूर अशी कोथिंबीर घेतली, लसूण घेतली एक गड्डी, त्यानंतरनं मिरच्या घेतल्यात. मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतरनं थोडासा अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे आपल्याला. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जे शेंगदाणे भाजून घेतलेले ना ते टाकायचे आहेत. त्यानंतरनं कोथिंबीर टाकायची, लसूण, अद्रक आणि मिरच्या टाकायच्या आहेत. मी इथे काही शेंगदाण्यांचे साल काढून घेतलेत. तुम्हाला जर साल काढायची नसेल, नाही काढली तरीसुद्धा चालेल. तसंच आपण वाटून घ्यायचं, हे मिक्सरला पाणी टाकून वाटायचे. त्यानंतरनं मी इथे कढई ठेवली होती. कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकले. तेल छान गरम झालं की त्यानंतरनं आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. आणि हां, तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली तुम्ही केल्याच्या नंतरनं मला तेही कमेंट करून नक्की सांगा. मोहरी छान तडतडली की त्यानंतरनं आपल्याला ह्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं की थोडंसं हिंग आणि त्यानंतरनं भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याने ह्या रेसिपीला खरंच खूप छान चव येते. कढीपत्ता टाकल्याच्या नंतरनं आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि त्यानंतरनं आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण वाटून घेतलेलं ना ते टाकायचं आहे. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि लाईकसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. त्यानंतरनं आपल्याला जेवढं घट्ट पातळ पाहिजे म्हणजे हे शेंगदाण्याचं बेसन केलेलं आहे तेवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आता मला खूप असं घट्ट वाटतं आहे, कारण की शेंगदाणे नंतरनं थोडंसं ते आळतं, त्याच्यामध्ये अजून आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये अजून पाणी ॲड करणार आहे. पाणी टाकल्याच्या नंतरनं ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही खरंच एकदा अशा प्रकारे ना शेंगदाण्याचं बेसन करून बघा, खूप छान लागतं चवीला. हे भाकरीसोबत चुरून वगैरे किंवा भातासोबतसुद्धा खायला खूप छान लागतं, त्याच्यामुळे एकदा नक्की करून बघा. तर आता ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि आता ह्याला आपल्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. उकळी चांगली आली ना की आपलं बेसन खरंच खूप छान होतं. खूप असं जास्त वेळ लागत नाही, अगदी 10 ते 15 मिनटात आपले हे बेसन होऊन जातं, कारण की शेंगदाणे आपले ऑलरेडी भाजलेले असतात, त्याच्यामुळं एक छान अशी उकळी आली ना की बेसन आपलं तयार होतं. तर पाहू शकता आपल्या बेसनाला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता हे छान असं मिक्स करायचं आहे आधी आणि त्यानंतर ना आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आपली रेसिपी ही झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला आणखी कुठली रेसिपी बघायला आवडेल तेही मला कमेंट करून नक्की सांगा.